येणाऱ्या 16 तारखेला रविवारी सकाळी 9 वाजता आपण शालेय विद्यार्थ्यांसाठी छावा या चित्रपटाचा एक मोफत शो ठेवलेला आहे विद्यार्थ्यांसाठी. ते शिवजयंतीच्या निमित्ताने आहे की जेणेकरून शालेय विद्यार्थ्यांच्या मुलांसाठी जो इतिहास आहे तो कळावा विद्यार्थ्यांना आणि त्याप्रमाणे त्यांचं अनुकरण त्यांनी करायला शिकावं या हेतूने आपण ते कार्यक्रम घेतलेला आहे.
हा जो उपक्रम आहे तो 5वी ते 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. 10वीच्या विद्यार्थ्यांची सध्या एक्झाम चालू असल्यामुळे आपण त्यांना इन्क्लूड केलं नाही. 5वी ते 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी फक्त आम्हाला जो नंबर आम्ही प्रोव्हाइड केला त्या नंबरला त्यांनी एक व्हॉट्सअपला त्यांचा ID proof लागणार, त्याच्यावरून आम्ही त्यांचं बुकिंग करून घेणार. आणि हे मुली मुलांसाठी दोघांसाठी आहे, जेणेकरून त्यांना एक इतिहासामध्ये ज्यांना आवड आहे तो त्यातनं थोडं काय समजून घेण्यासाठी त्यांना एक आपले हिरो काय होते, म्हणजे जे लोकांना स्पायडरमॅन हे ते आहे जे यंग जनरेशनचं, पण आपले जे हिरो होते अगोदरचे त्यांचा काय इतिहास आहे तो एक त्यांच्यासमोर कळेल त्यांना.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.